आताची एक मोठी बातमी आपल्या हाती येते. अहमदनगर येथील पत्रकार परिषदेमध्ये बोलताना खासदार संजय राऊत यांनी सरकारवर घणाघाती टीका केली. आम्ही कुणाला घाबरत नाही, आमचा बाप सागर बंगल्यावर बसलाय असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलं होतं. यावर बोलताना संजय राऊत म्हणाले, अशा वक्तव्यावर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलायला पाहिजे होते. असे चुकीचे वक्तव्य करून राज्यातील स्थिती बिघडण्याचे काम सध्या सुरू आहे. प्रभू श्रीरामाच्या नावाने कुणी दंगली घडवत असतील तर हा प्रभू श्रीरामांच्या विचाराचा अपमान आहे. प्रभू श्रीरामाच्या नावाने किंवा कुठल्याही देवाच्या नावाने मतांची भीक मागणे हे चुकीचं असून तुम्ही केलेल्या कामांच्या जोरावर मत मागावे अशी भीक तर भिकारी पण मागतो, त्यात वेगळं काय, अशी खरमरीत टीका संजय राऊत यांनी अहमदनगर येथील पत्रकार परिषदेत केली आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी, पाहुयात.
सर्व पत्रकार बांधवांना जय महाराष्ट्र. संपर्क प्रमुख श्री सुनील शिंदे यांनी प्रास्ताविक केलं आणि त्यात त्यांनी सांगितलं की नक्कीच इकडल्या शिवसेनेमध्ये एक चांगलं वातावरण निर्माण होताना दिसत आहे. खूप काळानं मी इथे आलो, विशेषतः या भागातले प्रमुख नेते शिवसेनेचे अनिल भैया राठोड यांच्या निधनानंतर इथे विस्कळीतपणा नक्कीच आला.
या या आवटी साहेब या. एक खुर्ची द्या, एक खुर्ची लावा.
विजयराव आवटे आलेले आहेत, या.
बीजेपी में बीजेपी के साथ जा रहे हैं, उसको लेकर आपकी क्या राय है?
देखिए, नीतीश कुमार जी, मुझे लगता है आज या कल उनका एक नया मार्ग निकाल रहे हैं. हमें पहले से उसका अंदाज था कि कुछ हो रहा है, लेकिन बिहार में तेजस्वी यादव और कांग्रेस पार्टी और छोटे दलों ने मिलकर एक बहुत ही मजबूत गठबंधन बनाया है और बीजेपी के सामने एक चैलेंज लेकर खड़े हो गए और बिहार में हमको इंडिया आघाड़ी को अच्छा यश मिलेगा. नीतीश नीतीश कुमार आते जाते रहते हैं. वो अभी अयोध्या में राम है तो बिहार में पलटू राम है. हाँ, ये दो राम की राजनीति ये लोग कर रहे हैं. अब पलटू राम तो बोले तो बीजेपी को बोलना चाहिए कि बीजेपी का ये कहना था, अमित शाह जी का ये कहना था, जब नीतीश कुमार जी लालू, लालू के साथ गए तो अमित शाह ने कहा था कि अब हम नीतीश कुमार को कभी हमारे साथ नहीं लेंगे, चाहे हमारे दरवाजे पर हाथ जोड़कर भी खड़े रहे तो नीतीश कुमार अब एन डी ए के मेंबर नहीं बनेंगे, ये मेरा बिहार के जनता को वचन है. अब यह वचन का क्या हो गया, क्या हो गया? तो सबसे बड़े पलटू राम ये बीजेपी के लोग हैं. तो अयोध्या का राम अलग है या और ये पलटू राम अलग है.
सर, दूसरी बात, जिस तरह से राहुल गांधी ने यात्रा निकाली है, उनके यात्रा के ऊपर हल्ले हो रहे हैं, उनकी यात्रा को रोका जा रहा है, उसको किस तरह से देखते हैं?
यात्रा रोकने के लिए पूरी कोशिश ये लोग कर रहे हैं, इसका मतलब आप डर रहे हैं. आप एक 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 जगह पे चार सौ पार, क्या इस आपकी बार चार सौ पार, तो डरते क्यों हो? आपके मन में डर क्यों है राहुल गांधी का, महाराष्ट्र में शिवसेना का? फिर आप डर क्यों कर डर क्यों रहे हो? अगर आपको चार सौ पार का चार सौ पार का इतना विश्वास है तो आपको डरने की ज़रूरत नहीं है. मैं आपको ये कहना चाहता हूँ, डरो मत, हमारे हमारा सामना करो. लेकिन राहुल गांधी चाहे मणिपुर हो चाहे असम हो, आगे जा रहे हैं, रोकने की कोशिश की है, उनके काफिले पर हमले हुए हैं और फिर भी उनकी यात्रा आगे चल रही है.
एकीकडे महाराष्ट्रामध्ये नितेश राणे खुलेआम धमकी देतात पोलिसांना आणि दुसरीकडे अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार हा गुंडांच्या घरी जाऊन भेटतोय, ते कसं पाहता तुम्ही राज्यामध्ये?
नाही, मी नगरमध्ये पाहते गुंडगिरी ना, हे राज्यच गुंडगिरीच्या पायावर उभं आहे. मी आज नगरमध्ये आहे, नगरच्या आमदारांच्या गुंडगिरीच्या कथा तुम्ही ऐकाल तर तुम्हाला तुम्ही बिहारच्या कथा विसराल. इथे प्रचंड दहशत या नगरमध्ये आहे.
सर, पण नगर एक विषय असा आहे की तुम्ही आज नगरच्या आमदारांबद्दल.
झालं
झाल्या, मात्र आता कुठंतरी आता त्यांना फसवणूक झाल्याचं आता बोललं जाते.
बघा, हे त्यांनी सब बोललं पाहिजे ना, माझी फसवणूक झाली आहे म्हणून. ते तर मुख्यमंत्र्यांना मिठी मारताना पाहिलं मी, आम्हाला आनंद झाला. मुख्यमंत्र्यांना कडकडून त्यांनी मिठी मारलेली आहे. त्यांच्या समाजाचं काय संपूर्ण आता म्हणणं आहे ते समजून घ्यावं लागेल. आम्ही कोणत्याही परिस्थितीत या विषयावरती कोणते राजकारण करू इच्छित नाही. जर <clears throat> सन्मानानं हा तोडगा निघाला असेल आणि श्री मनोज जरांगे पाटील समाधानी असतील आणि त्यांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्यांच्या गावातून निघताना त्याबाबत ते समाधानी असतील तर त्याच्यावर आमचं काहीच म्हणणं नाही. पण लोकांनी काही शंका उपस्थित केल्या आहेत. लोकांचं असं म्हणणं आहे की तोंडाला पानं पुसली आहेत, ही फसवणूक आहे, असे विविध प्रकारचे मी आज प्रतिक्रिया पाहतो. तर मला त्याच्यावरती आम्हाला बोलायचं नाही. मला असं वाटतं, आम्हाला असं वाटतं की या महाराष्ट्रामध्ये सामाजिक शांतता नांदावी, कोणताही समाज एकमेकाच्या विरुद्ध उभा राहू नये, हा महाराष्ट्र एक संघ असावा.
ओबीसी ओबीसी
पण पोलीस पोलीस.
मी पोलीस पोलीस माझं काही वाकडं करू शकत नाही, आमचा बॉस सागर बंगल्यावरती बसलेला आहे असं अ, नि- निलेश राणे म्हणताय.
घटकाला असं वाटतंय,
अधिकाऱ्यांच्या कानाखाली देखील मारा, आपला बॉस आपला बॉस सागर बंगल्यावर आहे असं नितेश राणेंनी भाषण.
आणि बुलडोजर राज्य आणायचं.
ठीक आहे ना, कोणाचा बॉस सागर बंगल्यावरती असतो, कोणाचा बॉस अशा प्रकारे पाकिस्तानात बसलेला असतो, ही जी भाषा आहे कोणा असं कोणी करत असेल या राज्यामध्ये तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याच्यावरती भाष्य केलं पाहिजे. मी दुसरं कोणी काय अशी भाषा करत असेल त्याच्यावरती बोल, गृहमंत्री आहेत, गृहमंत्र्याने पुढे येऊन सांगायला पाहिजे. या महाराष्ट्रातली सामाजिक स्थिती बिघडवायचं काम चालू आहे आणि त्याच्यावर निवडणुका लढणार असाल तुम्ही तर ते चुकीचं आहे. असं आहे की प्रभू श्रीरामाच्या नावानं जर कोणी दंगे करणार असतील तर मला असं वाटतं की हा प्रभू श्रीरामाच्या विचारांचा प्रभाव आहे, पराभव आहे. एक लक्षात घ्या, तुम्ही मतं तुम्ही केलेल्या कामावर मागा. रामाच्या नावावर भीक किंवा देवाच्या नावावर भीक हे भिकारीसुद्धा मागतात. कामाच्या नावावर मतं मागा आणि तुम्ही दाखवा तुमची कर्तबगारी.
मराठा समाजाला आरक्षणाचा विषय केल्यानंतर ओबीसी समाजाला आता असं घटकाला असं वाटायला लागलं, आता आपलं आरक्षण राहणार नाही, टिकणार नाही.
मला असं वाटत नाही की आमची भूमिका अशी आहे की कोणाचंही काढून काही देऊ नका. मग धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, त्यांना तुम्ही देताय ते दुसऱ्याचं ओरबडून देऊ नका. प्रत्येकाचं समाधान होईल अशा प्रकारचा निर्णय व्हावा. पण काल मुख्यमंत्र्यांनी ज्या प्रकारे गुलाल उधळला, मला असं वाटतं की दुसरा समाज हा अस्वस्थ आहे आणि राज्यात असं होऊ नये.
हा, पंकजा मुंडे यांनी पण सांगितले की वो धक्का न लागता ते सांगितलं तर सरकारने ते सांगावं. म्हणजे आता भाजपमध्ये म्हणजे अं, राज्यकर्त्यांमध्ये सुद्धा आता.
मी या राज्यामध्ये असं प्रथमच पाहिलेलं आहे की कॅबिनेटमधले दहा मंत्री या विषयावर दहा तोंडानं बोलत आहेत. सरकारमध्ये एकवाक्यता आणि एकमत नाही. मुख्यमंत्री एक बोलत आहेत, त्यांचे मंत्री वेगळं बोलत आहेत. मुख्यमंत्री सरकारचे प्रमुख असतात, मुख्यमंत्री बोलतात म्हणजे सरकारची भूमिका आहे. पण मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या भूमिकेच्या विरुद्ध अनेक मंत्री जेव्हा भूमिका मांडतायत तेव्हा सरकारमध्ये एकवाक्यता नाही.
हे अ, सदावर्ते म्हणजे सरकारचं बोलकं बावलं आहे असं मन मनसे म्हणतात.
नाही, मला माहीत नाही, मला माहीत.
इंडिया इंडिया आघाडीतून आता नितीश कुमार पण बाहेर पडतायत, मध्ये ममताजी पण बाहेर पडल्यात, आपवाले बाहेर पडले, तर आघाडीची सगळी स्थिती सगळी उत्तम आहे.
उत्तम आहे, अत्यंत उत्तम आहे. मुळात ममता बॅनर्जी या इंडिया आघाडीतून बाहेर पडलेल्या नाहीत. आप इंडिया आघाडीतून अजिबात बाहेर पडलेली नाही. नितीश कुमार यांचा हा खेळ नेहमी चालू असतो. त्यांचं मानसिक स्वास्थ्य ठीक नाही, आम्ही त्यांना फार जवळनं ओळखतो. गेल्या काही दिवसापासून ते आजारी आहेत, त्यांची काही व्यक्तिगत कारणं असू शकतात, <laughs> पण नितीश कुमार हे आमच्यापासून दूर गेल्यामुळे बिहारच्या राजकारणावरती काही परिणाम होईल असं मला वाटत नाही. बिहारमध्ये तेजस्वी यादव आणि काँग्रेस आणि इतर लहान पक्ष हे मिळून त्यांची आघाडी मजबूत आहे. आपचं म्हणाल तर दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेसचं गठबंधन झालेलं आहे, लवकरच ते जाहीर होईल. दिल्लीत म्हणतो मी, सात जागांपैकी कोणी किती लढायच्या ह्याच्यावर दिल्लीमध्ये एकमत झालेलं आहे. पंजाब हे स्वतंत्र राज्य आहे, पंजाबमधली परिस्थिती थोडीशी वेगळी आहे जशी केरळमधली आणि बंगालमधली. पण या तिन्ही राज्यामध्ये मी खात्रीनं सांगतो, भारतीय जनता पक्षाचा पराभव कुठे तृणमूल काँग्रेस करेल किंवा आप करेल आणि शेवटी हे इंडिया आघाडीतच राहणार आहे.
छगन भुजबळ सध्या अस्वस्थ दिसत आहेत, त्यांच्या बाजूने कुणीच बोलायला नाही.
राजीनामा द्यावा, इतकं अस्वस्थ मनानं त्यांनी मंत्रिमंडळात राहू नये. मुख्यमंत्री एक भूमिका घेतात, तुम्ही एक घेताय, तुमच्यामध्ये जर मतभेद असेल मंत्रिमंडळामध्ये तर तुम्ही ते शिवसैनिक आहेत पूर्वाश्रमीचे, पोरकेपणाची जाणीव झाली,
ठेव रे इकडे, तू पण बस ना.
काय होईल काय नाही हा संभ्रम थोडा लोकांमध्ये आमच्या निर्माण झाला. ज्या पद्धतीनं अनिल भैया भैयांचा तेव्हा विधानसभेत पराभव झाला तो सुद्धा धक्कादायक होता. तो का आणि कसा घडवण्यात आला हेही सगळ्यांना माहिती आहे. मधल्या काळात राजकीय उलथापालथी झाल्या इथे, महाराष्ट्रातच झालं आहे. पण इथे जेव्हा आलं तेव्हा मला एक सगळ्यात आधी जे लक्षात आलं ते म्हणजे शिवसेना किंवा राजकीय पक्ष नाही तर या नगरमधली संपूर्ण राजकीय आणि सामाजिक व्यवस्थाच बिघडलेली. इथे गुंडांचं राज्य सुरू आहे. या नगरमध्ये गुंडांचं राज्य सुरू आहे. झुंडशाही, गुंडशाही हीच लोकशाही. आणि त्यासाठीच बहुधा हे गुंड हे सरकार पक्षात सामील झाले. इकडले जे आमदार असतील, कोणी असतील, त्यांचे पोशिंदे असतील. इतक्या विचित्र प्रकरणांची फाईल फायली माझ्यासमोर पडल्या येऊन दोन दिवसात, काल रात्रीपासून. हे बिहारमधला हा एखादा भाग आहे का असं मला वाटलं. नगर आमच्या मुंबईमध्ये कधी काळी दाऊद इब्राहिम नावाचा एक गुंड होता, तो नंतर पळून गेला. छोटा शकील नावाचा एक गुंड होता, तोही पळून गेला. असे अनेक गुंड मुंबईमध्ये आम्ही पाहिले, त्याच्याशी संघर्ष केला शिवसेनेनं आणि पळून आम्हाला घाबरूनच गेले सगळे गुंड. नंतर ते मुंबईमध्ये जमिनी बळकावणं, बरं का, मुंबईमध्ये जमिनी बळकावायच्या मोठ्या मोठ्या, जबरदस्तीनं तिथे जाऊन आपला ताबा सांगायचा, ताबा. आणि मी इथे ताबेगिरी हा शब्द इथे ऐकला खूप वर्षांनी, ताबा घ्यायचा, ताबा. आमच्या मुंबईमध्ये हे दाऊद, त्याच्या गँग्स, सगळ्या गुंडांच्या गँग्स, ह्या जमिनी माफिया, ही माफियागिरी त्या पद्धतीची. दाऊद इब्राहिम, छोटा शकील, अबू सालेम, अन्य काही टायगर मेमन, अशा पद्धतीची खंडण्या, जमिनी बळकावणं, दहशत हे नगरसारख्या शहरामध्ये व्हावं, लोक दहशतीखाली जगावेत, लोकांना इथे कामधंदा व्यापार करायची भीती वाटावी आणि हे शहर सोडून बाहेर जावं, ही या राज्यातल्या एका प्रमुख शहराची, एकेकाळी या शहराला प्रतिष्ठा होती फार, ती स्थिती इथे एखाद्या राजकीय पक्षामुळे आणि त्यांच्या आमदारांमुळे असेल तर मला असं वाटतं या महाराष्ट्रामध्ये गृहमंत्री आहे की नाही, आणि गृहमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा यांचे कोणी पोशिंदे असतील तर ते काय करतायत? ते इकडला जो ताबेगिरीचा पैसा आहे तो तिथपर्यंत जातोय का? यांना कोण पाठीशी घालताय? इकडले खासदार, इकडले महसूल मंत्री, या भागातले इतर जे कोणी प्रमुख लोक आहेत त्यांचं लक्ष आहे की नाही? लोकांनी या दहशतीखाली किती काळ जगायचं? किती खून झाले इथे या भागात किंवा या जिल्ह्यामध्ये? पहा ना तुम्ही, कालच एका वकील दाम्पत्याचा खून झाला अपहरण करून. हे सगळं आसपासच्या गोष्टी घडतायत आणि ह्या खंडणीसाठी आणि ह्या देवस्थानाच्या जमिनी लुटल्या गेल्या, शैक्षणिक भूखंड लुटले गेले. देवस्थानाच्या जमिनी तरी सोडा तुम्ही, एका बाजूला राम मंदिराचं मार्केटिंग करताय, राम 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 करताय, हां, आणि ते देवस्थानाच्या जमिनीकडले आमदार आणि त्यांचे लोक लुटतायत, शैक्षणिक भूखंड लुटतायत, शिवसेनेच्या नगरसेवकांची कामं रोखली जातात. हे आयुक्त जे आहेत इकडे कोणी, त्यांना मी सांगू इच्छितो, ठीक आहे, आम्ही असं ठरवलं आहे की ही गुंडगिरी आणि ही झुंडशाही अनिल भैया राठोड असते ते त्यांनी नक्कीच इथे एक टक्कर दिली असती, त्यांनी आतापर्यंत दिली आहे. पण मी शिवसैनिकांना सांगितलं आहे, मगाशी माझी संपर्क प्रमुख सुनील शिंदे यांच्याशी चर्चा झाली या विषयावर. काँग्रेसचे इकडले प्रमुख पदाधिकारी मला भेटले, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी भेटले. इकडल्या पोलिसांना नाही तर गृहमंत्र्यांना माझं आव्हान आहे, ही गुंडगिरी आणि ही जी काय ताबेगिरी म्हणताय ना तुम्ही, इथे काय हां ताबामारी, त्या ताबामारीवर कशी छापामारी करायची आम्हाला माहिती आहे.
ताबा ताबा.
आमचा इशारा आहे या सरकारला, इकडल्या प्रशासनाला, इकडल्या पोलिसांना की ही ताबामारी थांबली नाही, ही दहशत थांबली नाही, ही गुंडगिरी थांबली नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरेल. आणि नुसती रस्त्यावर उतरणार नाही तर मुंबईत ज्या पद्धतीने आम्ही लढतोय किंवा लढलो किंवा इतर भागात लढतोय, या रस्त्यावर तमाशा होईल नगरच्या. पण तेच करत असताना मगाशी मला काँग्रेसचे नेते किरण काळे ते भेटले, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते भेटले, पण त्यांचं असं म्हणणं की महाविकास आघाडी म्हणून या ताबामारीविरुद्ध आमदारांच्या आणि त्यांच्या गुंड टोळ्यांच्या ताबामारीविरुद्ध एक विराट मोर्चा या नगरमध्ये काढावा. तो पोलीस आयुक्त प्रमुखांच्या कार्यालयावर काढावा, तो इकडल्या ताबामारी टोळीचे जे प्रमुख आहेत आमदार इकडले त्यांच्या घरावर काढावा आणि एक इशारा द्यावा. या संदर्भात आमची तयारी सुरू आहे. या नगरमधली गुंडगिरी, झुंडशाही, लुटमार, खंडणीशाही याच्याविरुद्ध आम्हाला आवाज उठवावा लागेल.
तेव्हा कोणीच काही नाही बोललं.
अनिल अनिल राठोड आमचे होते त्या काळामध्ये, आणि अनिल राठोड इकडल्या गुंडगिरीविरुद्ध लढत होते, हे सगळ्यांना माहिती आहे.
महापालिकेतही तुम्ही आधार घेतलाच होता ना त्यांचा.
नाही नाही राठोड लढत होते, पण आज हे जे विद्यमान आमदार आहेत ते कधी काळी तुमच्या बरोबर पण होते ना.
हो ना, गेल्या हे नवीन सरकार आल्यापासून त्यांची गुंडगिरी वाढली असं मी सांगतो. हे नवीन सरकारमध्ये हे जे काय झालंय सगळं इकडे तिकडे, त्याच्यानंतर कोणाचाही कोणाचंही नियंत्रण राहिलं नाही. जसं आता एका आमदाराविषयी बोललात ना, आमचा बॉस सागर बंगल्यावर बसलाय, ही भाषा आहे. कोणाचा बॉस कुठे आहे ते एकदा स्पष्ट होऊ द्या गुंडगिरीच्या बाबतीत.
प्रकाश आंबेडकर ज्या पद्धतीनं काँग्रेसवर दबाव टाकतायत, त्या अर्थी इंडिया आघाडी प्रमाणेच महाराष्ट्रात महाविकास आघाडीची वाटचाल सुरू झाली असं.
मला असं वाटत नाही. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शेतकरी कामगार पक्ष, डावे, बरं का, असं एक मजबूत आघाडी आमची झालेली आहे. त्यांच्यामध्ये कुठेही आमच्यामध्ये मतभेद असण्याचं कारण नाही. इतर पक्षांशी चर्चा सुरू आहे. वंचित बहुजन आघाडी म्हणजे डॉक्टर प्रकाश आंबेडकर, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्याशी सकारात्मक चर्चा सुरू आहे. आपण एक सगळ्यांनी ठरवायला पाहिजे, आम्ही असं नेहमी म्हणतो की तुम्हाला काँग्रेसची जिरवायची आहे की भाजपला हरवायचं आहे, हा तुम्ही निर्णय घ्या सगळ्यांनी. आम्हाला असं वाटतं एकमेकाची जिरवायला पुढला भरपूर काळ आहे, आधी भाजपला हरवायचं आहे. बहु वंचित बहुजन आघाडीला जे हवं आहे ते आघाडी द्यायला तयार आहे आणि आम्ही त्यांना अत्यंत सन्मानानं आमंत्रित केलेलं आहे. तीस तारखेच्या बैठकीला वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी चर्चेसाठी उपस्थित राहणार.
शिवसेना महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या किती जागा लढवेल? नगरच्या दोन्ही जागांचा दावा करता का तुम्ही?
शिवसेना महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या तेवीस जागा लढणार आहे. पुढे बोला.
नितीश कुमारांनी आत्ता राजीनामा दिलाय.
नगरच्या कधी? नगरमधल्या दोन आहेत त्या.
नगरमधले
नगरमधली शिर्डी तर नक्कीच आहे त्या भागातले.
नगर शिवसेनेचं पण नाव केलं.
जर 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 काँग जर काँग्रेसने आम्हाला ही लढण्याची संधी दिली ही जागा, तीही लढू आम्ही. आमच्याकडे उत्तम उमेदवार आहेत अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये. आम्हाला उमेदवारांची वानवा नाही. जर काँग्रेसने सांगितलं ही जागा राष्ट्रवादीकडे आहे, जर त्यांनी आम्हाला सांगितलं की जागा शिवसेना लढेल का, आम्ही त्यांना ताबडतोब हो सांगू.
तेवीस जागा डिक्लेअर करता याचा अर्थ जागा वाटप फायनल झालंय.
जागा वाटतं पूर्ण फायनल झालं.
मग काँग्रेस किती आणि राष्ट्रवादी किती आहे?
बघा, ते मी तुम्हाला शिवसेनेचा आकडा सांगितला, जो गेली तीस वर्षापासून आम्ही जो लढतो साधारण तेवढाच तेवढा त्या आसपास जागा आम्ही लढू.
नितीश कुमारांनी आत्ता राजीनामा दिला, आत्ताची नवीन लेटेस्ट बातमी आहे.
हो, देऊ त्यांना,
मुख्यमंत्री पदाचा. बरोबर.
त्यात नवीन काय आहे? त्यांचा छंद आहे तो, त्याच्यामुळे त्यांच्या छंदाचा आड आम्ही येत नाही.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात, आमचे सर्वांचे आदर्श आहात. गेल्या पाच सहा वर्षापासून एकूणच राजकारणातलं जे काही बदलतं राजकारण, कोणाला बोलण्याला धरबंद राहिलेलं नाही आहे, कोणाच्या वागण्याला धरबंद राहिलेलं नाही. एक पत्रकार म्हणून तुम्ही कसं पाहता याकडे?
याचं कारण असं आहे की महाराष्ट्राची ही परंपरा कधीच नव्हती. महाराष्ट्र या देशातल्या राजकारणाच्या दृष्टीनं सगळ्यात सुसंस्कृत राज्य होतं. राजकारण आणि प्रशासनामध्ये महाराष्ट्राला प्रतिष्ठा देशात लाभली होती. पण दिल्लीमधल्या राज्यकर्त्यांनी महाराष्ट्राला बदनाम करण्याचा प्रयत्न चालवला आहे राष्ट्रीय स्तरावर. त्याचं चित्र आपण पाहतो. महाराष्ट्रामध्ये इतका कमालीचा द्वेष आणि आकस एकमेकाविरुद्ध राजकारणात कधीच नव्हता.
राजकीय मतभेदापलीकडे आम्ही नाती टिकवून ठेवली होती, पण आज भारतीय जनता पक्षाचं राजकारण इतकं घसरलेलं आहे दिल्लीतून आणि महाराष्ट्रातून की राजकीय विरोधक हा दुश्मन आहे, शत्रू आहे आणि त्याला कुटुंबासह खतम केलं पाहिजे अशा पद्धतीचं वातावरण या राज्यात दुर्दैवाने निर्माण झालं आहे. आम्ही बाळासाहेब ठाकरे असतील, माननीय शरद पवार असतील, विलासराव देशमुख असतील, वसंतदादा पाटील, वसंतराव नाईक, बरं का, यशवंतराव चव्हाण, बॅरिस्टर अंतुले असे अनेक राज्यकर्ते पाहिले, पण इतकं खालच्या स्तरावर द्वेष, सूड, बदला अशा प्रकारचं राजकारण हे गेल्या पाच सहा वर्षात महाराष्ट्रात जे दिसत आहे हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला, प्रतिष्ठेला काळीमा फासणार आहे.
नितीश कुमार यांनी आता अखेर राजीनामा दिला, आता सुपूर्त केला.
देऊ द्या ना, देऊ द्या. त्यांना अधूनमधून विस्मरणाचा झटका येतो. माझ्या माहितीप्रमाणे त्यांचा वैद्यकीय अहवाल असा आहे की त्यांची पंच्याहत्तर टक्के मेमरी ही लॉस झालेली आहे. हे मी सत्य सांगतो आहे. ते आजारी आहेत आणि मानसिकदृष्ट्या जास्त आजारी आहेत आणि त्यांना अधूनमधून विस्मरण होतं. त्यांची स्मृती परत आली की ते परत इंडियामध्ये येतील.
पंकजा मुंडे म्हणताय की आता एक मराठा लाख मराठा, आता एक एक लाख ओबीसी असं म्हणा. आता त्यांनी एक नवीन घोषणा.
या राज्यामध्ये हे असंच चालणार आहे का, हा विचार सगळ्यांनी एकत्र बसून केला पाहिजे आणि यासाठी राज्याला एक खंबीर आणि सर्वसमावेशक नेतृत्वाची गरज आहे. दुर्दैवाने आज ती नाही. चला, thank you.
दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.